नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आप आपण बघताय रोखठोक. मित्रो, विज्ञानाच्या प्रगतीमुळं एका बाजूला आरोग्यशास्त्रात मोठ्या प्रमाणावर सुधारणा होत आहेत. फार पूर्वी म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी एखाद्या दुर्धर आजारानं माणूस ग्रासला त्याला तर त्याचं बचावणं मोठं कठीण होत होतं. हार्ट अटॅकनं माणसं मरत होती तर त्याला एखादा माणूस चालता बोलता अचानक जर दगावला तर त्याला मूठ मारली अशा पद्धतीचं समजलं जात होतं. परंतु आधुनिक विज्ञानानं या आरोग्यशास्त्रात मोठी प्रगती केली. त्यासोबतच आरोग्यशास्त्रात नवनवे संशोधन, नवनवं तंत्रज्ञान यायला लागलं. परंतु त्यासोबतच माणसांना मूर्ख बनवून बनवणाऱ्या अनेक गोष्टीसुद्धा त्यात शिरल्यात. वेगवेगळे तंत्र जे आहेत, उदाहरणार्थ चुंबक चिकित्सा असेल, fengshui असेल, त्याच्यानंतर रेकी ही जपानी पद्धत आहे. जगभरातल्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या आपल्या देशात यायला लागल्या आणि हे फार सोपं स्वस्त टेक्निक आहे म्हणून काही लोक त्या प्रमाणा त्याकडे वळायला लागले आणि हे जे लोकांना मूर्ख बनवणारे लोक आहेत याचा आधार घेणारे ही माणसं या दृष्टीनं याच्यावर या भरोशावर राहून आणि सर्वसामान्य माणसाला मूर्ख बनवून मोठ्या प्रमाणावर पैसासुद्धा त्याच्यावर कमायला लागली आहेत. परंतु एक लक्षात घ्या की ह्या जेवढ्या काही पद्धती आहेत ह्या केवळ सजेशनच्या पद्धती आहेत. एकदा तुम्ही एखादं सजेशन स्वीकारलं की मग तुम्हाला कदाचित तुम्ही एखाद्या देवाजवळ गेले आणि प्रार्थना केली, आरतीत सहभागी झाले तर तेवढा आराम जो तुम्हाला मिळेल तेवढाच आराम या सगळ्या नव्या फसव्या चिकित्सांपासून सुद्धा मिळतो. रेकी या जपानी पद्धती कशी चुकीची आहे, कशी अवैज्ञानिक आहे हे प्राध्यापक श्याम मानव यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. मानव सर काय म्हणतात ते आपण बघूया.
रेकी या प्रकारामध्ये हस्तस्पर्शाचा उपयोग केला जातो. अंगावरनं हात फिरवणं, त्यामध्ये आपल्या स्वतःच्या अंगामधली एनर्जी त्या व्यक्तीमध्ये आपण ट्रान्सफर करतो अशी समजूत आहे. त्या समजुतीला काहीच अर्थ नाही आहे, ती अनसायंटिफिक समजूत आहे. रेकी म्हणजे आपल्या गावोगाव भगतगिरी चालायची पूर्वी, पाणी द्यायचे मंत्रवलेलं, अंगावरनं हात फिरवायचे, तुमचा रोग ठीक होत आहे या पद्धतीनं बोलायचे. ही भारतामधली भगतगिरी जपानमधनं इकडे परत आली की त्याला रेकी असं म्हणतात. याच्या पलीकडे आणखी काही फरक नाही.
किंवा प्रेमात जे काय करतात त्याला रेकी म्हणतात.
तर हे रेकी नावाचं प्रकरण जे आहे त्याची थिअरी जी आहे ती अनसायंटिफिक आहे, पण सजेशनचे जे परिणाम होऊ शकतात ते सगळे परिणाम चुंबक चिकित्सा आहे. चुंबकाने काहीच होत नाही, पण मी आता अर्धा तास पाय ठेवून बसलो तर माझ्या मनावर हा परिणाम होईल किंवा मला बरं वाटेल किंवा माझा गुडघेदुखी निघून जाईल असं जर मला सारखं वाटत असेल तर त्या सजेशनचा जेवढा परिणाम व्हायचा तेवढा होईल. त्या पद्धतीनं रेकीमधल्या ह्या मर्यादा आहे. मी सांगितलं त्या पद्धतीनं की सजेशनचे आपल्यावर जे परिणाम होतात ते खरे असू शकतात, त्याला त्या मर्यादा आहेत. पण इथे मी एका फोटोवर रेकी घातली आणि त्यामुळे तिकडे तुझं डोकं खूप चांगलं चालायला लागेल, किंवा इकडे फोटोवर रेकी घातली आणि तिकडे त्या माणसाचा रोग दुरुस्त होईल, या पद्धतीचा जो प्रकार आहे तो अत्यंत फालतू आहे, त्याला कोणताच आधार नाही आणि सायंटिफिकली पॉसिबल पण नाही.
मित्र, रेकी असो किंवा इतर उपचार पद्धती असो, या उपचार ज्या उपचार पद्धतींना कुठलाही वैज्ञानिक आधार नाही, त्याच्या नादी लागून स्वतःचं, समाजाचं, कुटुंबाचं नुकसान करून घेऊ नका, एवढाच आजचा संदेश आहे. मित्र, हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे तुमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. म्हणजे ज्या ज्या मित्रांकडे हा व्हिडिओ जाईल कदाचित त्यांच्या जीवनामध्ये किंचितसा का होईना तो फरक पडू शकेल. आजच्यापुरतं एवढंच. नमस्कार.